युवानेते विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा कर्मचाऱ्यांनी घेतला लाभ. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवानेते विवेक भैया कोल्हे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा होत असून वाढदिवसानिमित्त कोपरगाव नगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी फिरता दवाखान्याच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगराध्यक्ष रवींद्र पाठक, भाजपा शहराध्यक्ष DR काले, वैभव आढाव, खालिकभाई कुरेशी, रोहित कनगरे, पालिकेचे उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, आरोग्य विभागाचे अधिकारी सुनील आरणे, सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी, भाजपाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या आरोग्य शिबिरात नगरपालिका कर्मचाऱ्यांचे सर्वसाधारण आरोग्य तपासले गेले. रक्तदाब, रक्तशर्करा, हृदयाचे आरोग्य आदी तपासण्या करण्यात आल्या. विशेषतः नगरपालिका कर्मचाऱ्यांना त्यांच्या व्यस्त दिनचर्येमुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक कर्मचारी उपस्थित होते व त्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह पालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. विवेक भैया कोल्हे यांच्या सामाजिक भान आणि लोकसेवेतील योगदानामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदराचे वातावरण आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्यात आलेला हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे उपस्थितांनी सांगितले. तसेच उद्या मुळे हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या आरोग्य तपासणी शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन पराग संधान यांनी यावेळी केले आहे.
मान्य विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त फिरता दवाखान्याच्या माध्यमातून नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. काश्मीरला जो हल्ला झाला, दुर्दैवी हल्ला झाला, त्यामुळे विवेकभाईंनी निर्णय घेतला की आपला वाढदिवस साजरा करायचा नाही, पण विधायक कामातून तो साजरा करायचा. कोल्हे कुटुंबाची परंपरा आहे की विधायक कामं असतील, सामाजिक कामं कायमच त्यांनी चालू ठेवले आहेत. त्याच अंतर्गत ही फिरता दवाखाना हा 365 दिवस ग्रामीण शहरात फिरत असतो. त्याचबरोबर 3 ॲम्ब्युलन्स मोफत फिरत असतात. सामुदायिक विवाह असे वेगवेगळे उपक्रम चालूच असतात. ह्यावर्षी भैयांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी येथील अनाथालय आश्रमात मुलांना भोजन दिलं. आमचे माहेगावचे प्रथम सरपंच लोकनियुक्त बाळासाहेब पानगावणे यांनी दिव्यांगांना पाण्याचे जार वाटले. आज इथं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य शिबिर आहे. तसंच उद्या मुळे हॉस्पिटलला SNBTचे डॉक्टर गौरव वर्मा यांचा पण हृदयरोग तपासणी शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी सर्वांना जाहीर आव्हान करतो की आज तर नगरपालिकेचे कर्मचारी हे याचा फायदा घेणार आहेत, पण उद्या पण जे हृदयाशी निगडीत आजार असतील त्यांनी आपली नावनोंदणी करून जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती करतो आणि विवेक भैया यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव नगर परिषदेत विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सफाई कर्मचारी यांचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये सफाई करणारे आपले सर्व कर्मचारी आहेत, त्यांची आरोग्य तपासणी होऊन त्याप्रमाणे त्यांच्यावरती पुढील कारवाई करण्यात येणार आहे.